MANDESH SAMRAT news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या भागातील बातम्या आणि घडामोडी काही क्षणात जाणून घ्या. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अजनाळे येथे प्रिया धांडोरे या विद्यार्थिनीचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अजनाळे येथील विद्यार्थिनी प्रिया सुनील धांडोरे हिचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. प्रथम सर्व विद्यार्थ्यांसमवेत केक कापून प्रियाचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना वही, पेन भेट देत ज्ञानदानाचा संदेश दिला आणि शाळेला पंखा, फॅन भेट देत धांडोरे परिवाराने सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. शाळेच्या परिसरात सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक यांच्यासोबत वाढदिवस साजरा केल्यामुळे सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण झाला होता. या कार्यक्रमाला एकनाथ गुरव गुरुजी, ज्योती मोरे मॅडम, सुनील धांडोरे, काजल धांडोरे, अश्विनी धांडोरे, किरण भंडारे, समीक्षा ढावरे, बबन धांडोरे, योगेश गुरव, प्रियांका कोळवले, सानिका मंडले, समाधान धांडोरे, सर्जेराव धांडोरे, रोहित बनसोडे, राकेश बनसोडे, आबा कांबळे, भारत नाना एलपले, कुलदीप कोळवले, संदीप गोटू कोळवले, राहुल कोळवले, युवराज ठोकळे, नवनाथ चव्हाण, सागर चव्हाण, समीर चव्हाण, रवींद्र कोळवले, दीपक एलपले, प्रकाश चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. यांच्यासह धांडोरे परिवारातील सर्व सदस्य, ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.